नमस्कार रसिको, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनेलवर मी शिल्पा शेडगे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं ना की हटकून आठवते ती वारी. आजकाल वारीची लोकप्रियता एवढी वाढली आहे की ती राजकारण्यांनाही भुरळ घालू लागली. राजकारण्यांचा विषय अलाहिदा, पण सामान्य माणसांनाही नेहमी वाटतच असतं आयुष्यात आपण एकदा तरी वारी केली पाहिजे. अर्थात सगळ्यांनाच ते शक्य होतं असं नाही. तर अशीच एक गृहिणी आहे आणि तिच्या मनाची जी वारीसाठी घालमेल होतीये ती मी तुम्हाला एका कवितेतून सादर करणार आहे. तर ऐकूया कविता वारी, सौजन्य व्हॉट्सॲप आणि कवी अनामिक. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. निघते हं विठू, घरचं एकदा बघते, शाळा सुटेल मुलांची, त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली. नवऱ्याचे कपडे बघू की मुलांचा खाऊ करू, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाची तयार झाले, पण उमऱ्यापाशीच थबकले. काळजातली गलबल लपवू पाहत होते, डोळ्यातले अश्रू थोपवू पाहत होते. नीट राहतील का सगळे तुझ्याशिवाय घरी? मीच मला समजावत होते बरोबरी. घालमेल माझी बघून तो हलकेच हसून म्हणाला, बरं यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर आणि खुणावत होतं माहेर. आता डोळ्यामधलं पाणी काही केल्या थांबेना आणि मला सोडून मग त्याचाही पाय निघेना. सोपं नसतं रे विठू हे दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेत रे, पण मीच पडते कमी. तूच आता काहीतरी दे बाबा हमी. कोणी म्हणतं ममत्व सोड, कोणी म्हणतं चालतंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते बघ विठू, प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल श्वासाची दोरी, आणि मग कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी.
माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले आणि त्याच्याही डोळ्यात मला कुठेतरी ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, एक फक्त कर, श्वासाच्या दोरीवर नाव माझं झुलत ठेव, चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव, इंद्रियांना करू देत त्यांचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही आणि प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश, तुझ्या हृदयातला माझा अंश त्याला ठेव साक्षी आणि त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ, मग बघ, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांत मिटेल. अहंकार गेला की ममत्वही सुटेल, रजतमाचं कवाड एक एक करून मिटेल. हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचा आकाश. निर्विकल्प मनाला मग पैलतीर दिसेल. आणि विश्वास ठेव पोरी, पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. धन्यवाद.